यो ते मराठवाड्याचं जे गॅझेटच्या बाबतचा हा, तसा आता हा त्यांनी एक समिती गठीत केली, म्हणजे कुणबी जात प्रमाणपत्राच्या वंशावळी शोधण्यासाठी, वंशावळी जुळवण्यासाठीची कारवाई समिती गठीत ही ही एक केला.
ओके, हां हां हम्म. हम्म, हम्म. ओके,
म्हणजे तीन शासन निर्णय झालेत आत्तापर्यंत.
बर,
आणि मेनच खुटीच राहिली ही मसुदा, हे सगळ्या सोयऱ्याचा, याच्यावर सही नाही काहीच नाही.
ओके, हा हा हा
म्हणलं हे कसं काय हो,
हा याच्यावर सही नाही. हे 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 दाखवायला काही अडचण नाही ना. हे महाराष्ट्राला हे हे हा ते नाही नाही आता पूर्ण आहे.
नाही ना अडचणच काय, पण त्याच्या दुरुस्ती एका मला वाचा लागन आधी.
हा प्रारूप अधिसूचनेचा मसुदा हा आहे आणि हीच मूळ खोटी आहे. ह्याच्यात काय नेमकी?
आणि ते मुख्यमंत्री साहेबांचं ते ते बी द्या, त्याच्यात काही चेंजेस आहे हे ही मसुद्यात, ते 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 पण देऊन टाका मीडियाच्या बांधवांना.
हां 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 बरं, ओके. ह्याच्यामध्ये
ते द्या म्हणलेत म्हणून द्यायला लागलो आम्ही.
सुमन बागे शासनाचे सचिव, त्यांची स्वाक्षरी नाही. हां, मग ह्याच्यावर हां बर बर हां
हा पण ते दुसऱ्याच्यावर आहे ना, याच्यावर नाही पण दुसऱ्याच्यावर आहे. ते डॉक्टरकडे आहे, डॉक्टरकडून घ्या तुम्ही बांधव सगळे.
बर हां ओके हां.
हा डॉक्टरकडे आपल्या ग्रुपला टाका सांगा मीडियाचे.
मग आत्ता आत्ता तुम्ही त्या मुद्द्यामध्ये की डेटा संदर्भात पण सरकारला म्हणाला की मी तुम्हाला परवा दिवशी पण विचारलं होतं की सदोतीस लाख नोंदी, आता त्या नोंदी
हो हे काय हे काय हे काय हे काय लगेच देतो ना, पटापट घ्या बाबा.
हां हां द्या की. हे साम टीव्हीवर तुम्ही पहिल्यांदा एक्सक्लुझिव्ह पाहताय की हे सगळे डाटा ते दाखवतायत. काय म्हणजे हे काय कशाचा डाटा?
ते मृत्युमुखी पडलेले आमचे भाऊ ज्यांनी बलिदान दिलं होतं त्यांच्या बाबतचं आहे हे, ते काय तेच दाखवलं ना, पण ते डाटा कुठे गेला रे डाटा?
ओके, त्या नोंदीचा डाटा कसा दाखवला? नोंदीबाबत
मला याच्यावर वाचल्याशिवाय ना समाजाला कसा न्याय द्यायचा हे लक्षात नाही येणार.
पूर्ण
मला अगोदर पूर्ण वाचणं, याच्यात वेळ देणं आहे पूर्ण. मीडियाच्या बांधवांना आजचे दिवस दिलगिरी व्यक्त करून की आजचे दिवस वेळच द्या.
बस एवढा हा हा तीन अध्यादेश आणि तुमची भूमिका एवढी पटल्यानंतर आम्ही तुम्हाला बराच वेळ देणार आहे आणि तुम्ही महाराष्ट्राच्या समोर उद्या महत्वाचा बरोबर.
मला वाचलं काय चुकलं तर दुरुस्ती करावं लागणार आहे.
हां,
सामच्या माध्यमातून मी सगळ्यांनाच आवाहन करतो की थोडं आजच्या दिवसाचा वेळ द्या. समाजाच्या याच्यात काही दुरुस्ती आम्हाला करावं लागणार आहेत, काही वाचावं लागणार आहे. वकील बांधव तेच आपलंच हे याचंच आहे ना ते.
हे राजपत्र दाखवा, राजपत्र. हां हां.
थांबा.